मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो केवळ धार्मिक उपदेश नाही, तर मन शांत ठेवण्याचं, संतुलित जीवन जगण्याचं आणि दुःख कमी करण्याचं शास्त्र आहे. आजच्या धावपळीच्या, स्पर्धात्मक आणि तणावपूर्ण जीवनात प्रत्येक जण एकच प्रश्न विचारतं, मन शांत कसं ठेवायचं? आणि याच प्रश्नाचं उत्तर 2500 वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धांनी दिलं. भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 साली लुंबिनी येथे झाला. राजपुत्र असूनही त्यांनी जेव्हा वृद्धत्व, आजार, मृत्यू पाहिला तेव्हा त्यांना जाणवलं की सुखसंपत्ती असूनही दुःख संपत नाही. सत्याच्या शोधात त्यांनी घरत्याग केला, कठोर तपस्या केली आणि शेवटी बोधगया येथे ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञानानंतर बुद्धांनी कोणताही देव, कर्मकांड किंवा अंधश्रद्धा सांगितली नाही. त्यांनी सांगितला मध्यम मार्ग, ज्याचा केंद्रबिंदू आहे अष्टांगिक मार्ग. अष्टांग मार्ग म्हणजे जीवन शिस्तबद्ध, जागरूक आणि नैतिक पद्धतीने जगण्याचा मार्ग. हा मार्ग फक्त भिक्षूंना नाही, तर सामान्य माणसासाठी आहे. विद्यार्थी, नोकरदार, पालक, उद्योजक सर्वांसाठी. आता आपण अष्टांग मार्गातील प्रत्येक पायरी सविस्तर समजून घेऊया. अष्टांग मार्गातील पहिला मुद्दा आहे सम्यक दृष्टी, म्हणजे योग्य दृष्टिकोन. याचा अर्थ जीवन वास्तववादी नजरेने पाहणे. मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर चुकीचा दृष्टिकोन हे दुःखाचं मूळ कारण. याचा अर्थ जीवन वास्तववादी नजरेने पाहणे. उदाहरणार्थ, एखाद्या प्रौढ व्यक्तीला आयुष्यात अपयश येतं आणि तो ठरवतो, माझं आयुष्यच वाईट आहे. हा चुकीचा दृष्टिकोन आहे. योग्य दृष्टिकोन असा असतो, हे अपयश मला काहीतरी शिकवत आहे.
तर किशोरवयीन मुलांमध्ये एक परीक्षा खराब गेली म्हणून मी आयुष्यात काहीच नाही असा विचार होतो. पण बुद्ध सांगतात, घटना नाही तर त्या घटनेकडे पाहण्याची नजर बदलली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे सम्यक संकल्प, म्हणजे योग्य विचार आणि योग्य हेतू. मनात सतत सूड, द्वेष, मत्सर असा विचार असेल तर मन कधीच शांत राहत नाही. प्रौढ व्यक्तीच्या आयुष्यात एखाद्याने नुकसान केलं म्हणून त्याला धडा शिकवायचाच असा संकल्प मनात येतो, पण त्यामुळे स्वतःची अस्वस्थता वाढते, स्वतःचं स्वास्थ्य खराब होतं. तर किशोरवयीन मुलांमध्ये मित्र यशस्वी झाला की जळजळ होते, मित्र यशस्वी झाला मी नाही या विचारांनी तो त्रस्त होतो. तेव्हा भगवान गौतम बुद्ध सांगतात की हेतू शुद्ध असेल तर कृती आपोआप योग्य होते. तिसरा मुद्दा आहे सम्यक वाणी, म्हणजे योग्य बोलणं. शब्द हे केवळ आवाज नाहीत, शब्द हे शस्त्र आहे. ते भावना निर्माण करतात. मानसशास्त्र सांगतं की कटू टोचणारे शब्द समोरच्याच नाही तर बोलणाऱ्याच्याही मनावर परिणाम करतात. प्रौढ व्यक्ती ऑफिसमध्ये रागात अपमानास्पद शब्द बोलते, नंतर तिला गिल्ट वाटते आणि त्या गिल्टमध्ये त्याचा संपूर्ण दिवस खराब होत असतो. तर किशोरवयीन मुलांमध्ये ऑनलाईन ट्रोलिंग किंवा इतर प्रकारांमुळे त्याची मानसिक त्रस्तता वाढते. भगवान गौतम बुद्ध सांगतात की कमी बोला पण सत्य आणि सौम्य बोला. चौथा मुद्दा आहे सम्यक कर्म, म्हणजे योग्य कृती. चुकीच्या कृतीमुळे मनात भीती आणि अपराध भाव निर्माण होतो. प्रौढ व्यक्ती लाच घेते किंवा फसवणूक करते तेव्हा बाहेरून फायदा होतो, पण आतून कायम भीती असते. किशोरवयीन मुलांमध्ये परीक्षेत कॉपी केल्यावर मार्क्स मिळतात, पण आत्मविश्वास वाढत नाही. तो पूर्णपणे आत्मविश्वास गमावून बसलेला असतो. भगवान गौतम बुद्ध सांगतात की योग्य कृती म्हणजेच मनाला शांतता देणारी कृती.
पाचवा मुद्दा, सम्यक आजीविका म्हणजे योग्य उपजीविका. जो व्यवसाय इतरांना त्रास देतो तो स्वतःलाही मानसिक अस्वस्थता देतो. प्रौढ व्यक्ती फसवणूक करणाऱ्या व्यवसायात असते तेव्हा पैसा मिळतो पण समाधान नाही. भगवान गौतम बुद्ध सांगतात, उपजीविका अशी असावी की झोपताना मन शांत असलं पाहिजे. किशोरवयीन मुलांसाठी याचा अर्थ चुकीच्या सवयी किंवा वाईट संगत टाळणं. सहावा मुद्दा, सम्यक प्रयास म्हणजे योग्य प्रयत्न. वाईट सवयी आपोआप जात नाही, त्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतात. प्रौढ व्यक्ती राग, व्यसन किंवा आळस कमी करण्याचा प्रयत्न करते तेव्हा हळूहळू बदल होतो. किशोरवयीन मुलांमध्ये मोबाईल किंवा अतिवापरामुळे त्याचं स्वास्थ्य खराब होतं, तेव्हा मोबाईलचा कमी वापर करणं हा सम्यक प्रयास. भगवान गौतम बुद्ध सांगतात की प्रयत्नाशिवाय परिवर्तन होत नाही. सातवा मुद्दा आहे सम्यक कृती. सातवा मुद्दा आहे सम्यक स्मृती म्हणजे जागरूकता किंवा mindfulness. आजच्या काळात मन सतत भूतकाळ किंवा भविष्यामध्ये असतं. प्रौढ व्यक्ती जेवताना मोबाईल पाहते, त्यामुळे मन शांत राहत नाही. किशोरवयीन मूल अभ्यास करताना सतत नोटिफिकेशन पाहतात. भगवान गौतम बुद्ध सांगतात, जे वर्तमान क्षणात राहतो तोच खऱ्या अर्थाने जगत असतो किंवा आनंद घेत असतो. अष्टांग मार्गातील शेवटचा मुद्दा आहे सम्यक समाधी म्हणजे ध्यान. ध्यान म्हणजे विचार थांबवणं नाही, तर मन स्थिर करणं. आज विज्ञान मान्य करतं की ध्यानामुळे स्ट्रेस कमी होतं, स्मरणशक्ती वाढते आणि भावनिक नियंत्रण येतं. प्रौढ व्यक्तीसाठी ध्यान म्हणजे मानसिक स्पष्टता, तर किशोरवयीन मुलांसाठी एकाग्रता आणि आत्मविश्वास.
मित्रांनो, बुद्ध धर्मातील अष्टांग मार्ग हा केवळ धार्मिक मार्ग नाही, तर मानवी मनासाठी रोड मॅप आहे. जिथे अष्टांग मार्ग पाळला जातो तिथे दुःख कमी होतं, नाते संबंध सुधारतात आणि जीवन अधिक अर्थपूर्ण आणि आनंदी होतं. म्हणूनच भगवान गौतम बुद्ध शेवटी सांगतात, स्वतःचा दीप स्वतः व्हा, अप्पदीप भव. असे सुंदर विचार ऐकण्यासाठी Knowledge Spark चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.